स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत यांनी पोलीस विभागातील अधिकाऱ्यांच्या उत्कृष्ट योगदानाचा गौरव केला राज्याच्या सेवेसाठी दाखवलेल्या त्यांच्या समर्पण आणि निष्ठेबद्दल सावंत यांनी विशेष सन्मान प्रदान केला एकोणीसशे नव्वद सालात पोलीस खात्यात रुजू झाली चौतीस वर्षांचा कार्यकाळ आणि पहिली महिला अधिकारी एस एच ओ म्हण पोलीस स्टेशनात काम केला कितल्याशाच भिरांकूळ गुन्ह्यावात आणि तपास केला फुडारपण केला मर्डर केस म्हण इमोरल ट्रॅफिकिंग असत किडनॅपिंग एनडीपीएस केस अशा वेगवेगळ्या केसिसात तांणी तांचो मोलाचो वाटो असा जो केसीस सुप्रीम पाविल्ल्यो आसात जायते पुरस्कार आणि भौमान तांना लाभिल् आसात श्रीमती बाय सावंत श्री शिरोडकर डीवय एस पी एस ओ मडगाव एकोणीशे सत्त्याण्णवात पोलीस सब इंस्पेक्टर म्हणून रुजू झाले तच्या उपरात वेगवेगळ्या वेग पदाचेर बट्टी मेळत गेली मेटास्टीप एजिटेशन असू कुडचडेची धर्मिक दंगल असू अपहरण केल्या सहा भूरग्याची केस असू ह्यो केसीस बऱ्यात बरो हाताळ्यात प्रामाणिकपण आणि समर्पण ह्यांच्या खातील तांना फावट पुरस्कार आणि गौरव फावो झाल्यात श्री विल्सन डिसोजा डीव्हायसपी एसडीपीओ एकोशे एक्याण्णवात पोलीस खात्यात रुजू झाले वेगवेगळ्या भिरांकूळ गुन्यांवकारांक धरपात विल्सन वे बाबाचा मोठा वाटा असा तांची वेगळी कार्यशैली प्रामाणिकपण समर्पण हांच्या बळग्यार त्यांचे खूप सन्मान झाले असा आणि असेच कार्य ते करीत राहूचे अशी मनापासून श्री तुषार वेर्णेकर डीव्हायसपी एकोणीशे सत्त्याण्णवात पोलीस खात्यात रुजू झाले एज अ पोलीस सब इन्स्पेक्टर आणि ताच्या उपरांत पोलीस इन्स्पेक्टर म्हणबट्टी तांच्या कार्याक लागून चीफ मिनिस्टर्स गोल्ड मॅडल डीजीपीज इन्सिग्निया फॉर एक्सलन्स अशा वेगवेगळ्या तांकां बट्टी मेळली आणि तांच्या दामोदर गणपत भोवत एकोणीशे अठ्ठ्याण्णवात पुलीस कॉन्स्टेबल जॉयन जॉईन झाले उपरांत गोवा पुलिसा भितर काम केले तांची चिकाटी मेहनत आणि तळमळीन कार्यपद्धतीन जे काम करतात लागून आज या तांचो भोमन करतात आदरणीय श्री दामोदर गणपत गावकर डिरेक्टरेट ऑफ फायर एंड इमर्जन्सी सर्व्हिस एकोणीशे नव्याण्णवात ते जॉईन झाले आणि रुजू झाले त्यांना साकून खूप बऱ्याच बरे काम ते खात्या खातीर करीत चीफ मिनिस्टर्स फायर सर्व्हिस मेडल मिळिल्ले असा बऱ्या कामाची दखल आणि ती तोखण सातत्यानं सा। श्री नितीन रायकर डायरेक्टरेट दिरेक्टर, ऑफ फायर अँड इमर्जन्सी सर्व्हिसीस एकोणीशे एक्याण्णवात रुजू झाले असिस्टंट स्टेशन फायर ऑफिसर आणि कार्याक लागून बट्टी मेळत गेली खूप महत्वचे काम तांणी गुजरात अर्थक्वेक रिलीफ भितर